काय काय करते मोहरा चोळते का त्या मोहरा राहू दे काय कर पाठीमाग जाय पोल्ट्री कर आणि त्या पिलाला जायचं खा खाद्य का काही त्या खाद्याची गाडी येऊ राहिली तेवढं खाद्य मोजून घे खाली करून घे हा?
हा मग हा अहो तिकडे सगळं आवरून आले मी हा. कधी येणार आहे गाडी आणि तुम्हाला कुठे जायचं
आता निघाली तिडून मी थोडस खायला राहणार मोटर चालू करून येतो तो चारा भरून घेतो ना तेवढा नको नको येडा पाणी नको जरा अरे परत ना काय होईल उन्हाळा लागलाय पाणी नाही राहिलं थोडं थोडं आलं ते काढून घेतो मी येडा पाणी नको करू जरा का तुला काय ते बोकाडी बोजा घ्यायचा काय पोल्ट्री
काही नाही खाल्लं राहणार सगळं आवरलं तिकडं. नाही हो. म्हणजे अहो, ते गोण्या मला उचला नाही का त्या?
तुला नाही उतरे हा मला राहते ते बरोबर त्यांचे खाली करते उतर हा मग अर्जंट म्हणजे पाणी वाया घालू काय हा जाणार चारा आहे तो आज
आणि तुम्हाला ते एवढं अर्जंट आहे का तिकडं जाते मी
का तुला नाही काय? तू काय काय तिला जाऊन फक्त उभी राह किती खाली केले काय केले ते बरोबर मांडून देतील तिकडं हा मला चार पाच वाजतील यायला हा, मग दोन ते तास जर लाईट चालेल मोटर पाणी चा मग
हा मोजून घेऊ का आणि तुम्ही काय अशाल एवढं टाइम मोटर चालणार आहे काय तुम्ही का? मोटर जायचं का काय करू एका दिवशी
हा कवर म्हणजे बिगर पाण्याची हाकेल का एक लाईटीची सुईवर चालती नाही अगं जाऊन जाऊन येऊ येऊन माणूस जाम होऊन जातं डीपीओ खोळबे होत राहते फिव जाते कुठे दिवे जात्या
मग? हा बरं जा मग मी जाते ते पाहते.
हा तुला काय तिला काय करायचं तरी
लगेच येणार आहे गाडी
जाय वाटेल लगेच जाय बच्ची वय त्या पिलाला खाते गुंते टाक पाणी देऊ होतं तिला हा अच्छा आता तिला आहे ना फोन करतो पायाला फोन करतो हाय टाइम तर बायकोला दिले पोल्ट्री काढून तिला सांगितलं म्हणलं मोटर चालू करायला चाललंय ही चार पाच वाजता यायला हॅलो
बरं बरं चालेल लवकर या.
हॅलो
कुठे आहे का पायल
घरी
घरी आहे का बरं मी काय आता आपल्या रानात आहे ना मग खाली
हा खाली रानात
हा हा रानात भेटू ना
लवकर सांगायचं ना
मग कसं काय काय संध्याकाळ झाली का
बाई आता चार वाजले आता कवा
ए चार वाजले त्याला काय आपल्याला एक तास तर थांबायचं किती टाइम थांबायचं हेच वातावरण लय भारी रानामध्ये
एक तास अहो वात वातावरण झालं पण मी नाही येत बाई मला कंटाळा आला संध्याकाळ
काय नाही. काय नाही कटाळ नको करू लवकर ये. लोकांची घरी यायची गडबड ना आपली भेटायची गडबड तिथे राहील म्हणजे कोणी पाहणारही नाही आपल्याला काहीच नाही टेन्शन नाही राहणार तू ये लवकर ये तिथे ये हा बरं निघतो मग मी लगेच हा आणि तूही निघ हा
बर हा हो हो ना आ?
लय बारीक आवाज येऊ राहील काय
मला झोप लागली
काय नाही फ्रेश होई तू आणि बिन धुई आणि ये लवकर टप्प्या हा हा चल मग मी जातो पुढे ये लवकर हा.
बर हो जा.
तू क्या काय करा बराच टाइम झाला त्याला फोन करून अजून यायना हा?
राम राम सखाराम का रे फोन केला होता
राम राम काय काय चाललं? मग ये म्हणलं जरा काय काम नाही आता संध्याकाळचा टाइम झाला चार वाजले.
तुला बी करमत नाही बा माझ्या वाचून
हा तो बाबू कुठे आहे?
बाबू अच्छा, बाबू कधीपासून म्हणायला लागला
मग आता तो बाबूरावच म्हणतो पण काय टायमाला येतो बाबू
अरे काही लोक आहे ना प्रेमाने त्याला बाबे बी म्हणते
हा मग जाऊ दे बा बाबू म्हणायचं बाब्या म्हणायचं नाही नाही त्याला नाही केला फोन.
मग त्याला ना त्याला नाही फोन केला का तू करू का मग?
या, कर बुवा ये काय.
घेऊ का बोलून त्याच्याकडून होईल त्याच्याकडून अरे झाली तर झाली एखादी क्वार्टर बोलू का राम तुला माहिती आहे का मी जवळजवळ ना दोन महिन्यापासून त्याचा अभ्यास करू राहिलो तो कुठे जातो काय करतो प्रत्येक ठिकाणी आहे ना त्याच्या संग नवीन बाई दिसती मला बोल नुसतं लफड्याचे काम आहे त्याच्याकडे
ते काय टाळे टाळेवर नाही राहत तो बाबूराव नको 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 हम्म. काय? हा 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 अहो ते याला लफडे खोराचे बाबूराव
बरं बाया बी अशा एका तडी एक ना काही बारीक तर काही जाड्या काही गोऱ्या तर काही चपट्या हे करू का फोन त्याला मी करू का फोन हा नाही तर मी त्याला म्हणतो तू अ, हे कर.
नाही नाही त्या त्याला उद्योग नाही बाकीचा. हा. अहो तो येणार नाही त्या बायच्या नाती लागेल तू येणार नाही पा
अरे काय एका तासापूर्वी मी त्याला फोन बी केला होता कदाचित येत बी असेल तो का डबल फोन करू तेव्हा एक तासा म्हणे एक तासात येतो म्हणे पा तेव्हा त्याच्यासारखा दिसतो अय, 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 अरे इकडे बसले आम्ही
हा येईल आला पाय बा करू हा असं का
आता काय
इकडे ना छे, आता काय?
काय का रे एवढं जवळून चालला राम राम नाही श्याम श्याम नाही काय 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 डावात दिसतो मला तू
अरे बा मा काय लय डोक्यात गणगण भाऊ. अरे आयला तुमच्या पोटात शनिवार आहे तर बा.
काय?
ए तू मला काय बोलला एक तासात येतो कुशाल सरळ चालला तू मला वायदा केलता ना
अरे हा पण माझी मोटर चालू करायला चालले भाऊ लाईट जाईल आता
जा दे लाईट गेली का मोटर आपाप बंद पडल
नाही नाही बाबा पाणी काढून येऊ दे मला माय बायको मला मा बोलायला माहिती का
हा काय म्हणतो ऐक. ए ए
काय
काय?
हा काय म्हणतो ऐक सांग रे
काय
नाही नाही, काय काय चाललंय तुझी धावपळी आ- आम्ही आम्ही येतो ना मग ते मोटर पाहायला ते त्या अरे पा पाणी पाहतो ना तुझ्या किती येरीला
धाव यायचं मोटर. काय आला? अरे पाणी तरी किती अर्धा तास. नाही नाही नको नको.
मी मग अशी काय बोललो हा लफड्यात आहे.
चल नाही नाही ए
ए बस खाते ए
त्या- त्याच्यामुळे येऊन देत नाही
ए थांब.
खाते काय आला?
येऊ दे ना मग त्या बाई मी बोललो ते खरं आहे ना मग
आम्ही येतो ना हा.
नाही रे गप्पाच रे.
दोन महिन्यापासून
बरं मी काय बरं येडपान करू नका जरा मी मोटर चालू करायला चाललोय पाणी भरायला चाललोय बरं तुम्हाला मास करायचं काय तुम्हाला माझं
हा
करायचं काय आम्ही काय तो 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 डोक्यावर बसू राहिलो का
ते आम्हाला येऊ दे ना मला तो कांदे वांगे पाहायला ए कांदे वांगे पाहायला येऊ दे ना.
अरे कांदे वांगे नाही भाऊ ढेकळे आता रानामध्ये
अरे येऊ दे ना पण तो संग
काय येऊ दे चल.
सगळी जमीन नांगरून टाकली ए अरे बस रे खाते.
ये
त्या आईला इतक्या दिवस आपण एकत्र खाल्लं हिंडलं आणि आता आम्हाला काय येऊन देत नाही राव?
ए याला. बरं मी काय तुम्हाला एक सांगत आता ऐका तर बा,
हा
हा.
बरं मी चाललोय माझ्या टेन्शन मध्ये नाही रे यार तुम्ही बरं मी काय म्हणतो, चाललोय मी पण कोणाला काही सांगू नका बुवा असं.
म्हणजे तू इच्छा नाही ना येऊन द्यायची आणि जाय निघ निघ ए निघ काहीच नको बोलू ए ते ते आमचा प्रश्न ढळ त्या आईला माणूस प्रेमाने तुझ्या संग येऊ राहिलो हा?
काय जा आता तू तू कडे जा
तुम्हाला काय घंटे सांगा त्याला राव राव
जाय परत फोन बी नको करू आज
नाही नाही जा. ए
नाही तर तुम्ही काय कामाचे मावाले
हा आणि तुझा माळा आहे ना माहिती आहे आम्हाला.
ध्यान ठेवा तुम्ही मावाले
दे ए
आणि तेच काम करतो आता.
हा.
पाहू आता.
तुम्ही नाही तर आतापर्यंत काय केलं मावाले
अरे त्या नादी लागून तो आपल्यावर संशय घेऊन राहिला आपल्याला येऊन दे ना
अहो आ, याचं डोकं चक्रम झालं बाय बाई हा.
हा? ते माहिलं का काय पाहिलं काय भूत होतं मानत्या माणूस तशी भानगड आहे.
तेव्हा काही बोलत होतो हम्म
ते भूतच झालं काय पाहिलं भूत होतं म्हणे माहिती आहे ना जा जा.
हा ना.
तुम्ही फक्त पण दिसा फक्त परत मला मग पाहत तुमचं
ए तुला कुठं पाहायचं आम्ही पाहू रे जा रे तू पटकन
अरे तुमच्या धमक आहे, तुम्ही क- बोला ना कोणाशी मलाच का येडत काढीत राहते
ना.
तुला धमकच दाखवतो आता शेजारी शेजारी जाऊन धमक दाखवतो
हा?
बर बर आता.
जा जाय तू आता आम्ही प्लॅन करतो जा
आम्ही ते सावकाराच्या मळ्यात येणार आहे
हा जा काय उकडाय तुम्हाला माय उकडा
ए आता आहे ना याचा मला कुठे माहिती आहे ना आणि आपला मित्र नाही का सावकार अहो तो किती दिवसापासून हुळा खायला या म्हणतो आपल्याला हरभऱ्याचा हुळा त्याच्या मळ्यात जाऊन आणि हुळा बाजून खाऊ चल सावकारच्या मळ्यात जाऊ आपण आणि हा काय करतो याच्या जवळ कोणत्या कोणत्या बाया आहे ना त्या सुद्धा सांग पाहायला भेटेल आपल्याला चल चल.
ते सावकाराच्या तरी हं, जाऊ ना हा चल. हा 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 आपल्याला माहिती हा चावटच बाबूराव.
ये ना अजून.
बाहेर काय आहे ना लय टाइम केला यायला
आता कुठं संध्याकाळची वेळ झाला मग सांगितलं तुम्ही
अगं संध्याकाळचं खरं मूड राहतो उलट हा टाइमपास नको करू चल. हा? चल. चल आहे.
मग तुम्ही काय फिरवायली
कोण लांब पडेल आता रस्ता चल ये बाय.
हम्म. मी लॉजर जायचं काय मक्का
ए लॉज नको गे काय करते लॉज इकडं कोणीच पकडत नाही काहीच नाही इकडं इतकं मस्त मनसोक्त आहे बाय.
तुमची कायमच बाई मक्का
मस्त गारव्याला मध्ये घुसवायची रे
पैसे मक्का मोडली आपण लोक बोलतील बाई मक्का तोडलं आपले
नाही गे इकडं कोण नाही आपलंच राहणार सगळे जोडीदाराचं इकडे.
जोरदार एकदा चांगलं आहे करायला
मग
तिकडे घुसा ना मध्ये.
ये. हा, पाय बरं हा.
बस
हाय इकडं कोणी पाय बरं ये बा, आता इकडं काही कोणा टेन्शन दाखव बरं हाय कोणी इकडं किती बरं आणि काय करते लॉजला सांग बरं हा किती भारी अरे कोणीच नाही पाहिले इकडं तुला दिसतं का तेव्हा ते खाल्लं वार मावाला आणि हे जोडीदाराचं आहे आपल्या हा हा
नाही कोणी अहो पण असं कोण पाहिलं राहिलं मग त्याला आता आपण आलो तिथं मग जरा अहो दुखते ना
आ-
चालेल ना सोडा ना बस झालं ना
आ? थांब ना थांब ना अरे थांब ना
अहो असं काय करता अहो अहो दुखतेच ना
थांब. अरे थांब ना थोडं राहील थांब ना
हळूहळू ना हळू ना लय दुखते अहो
हा थांब हा. हा काय अशीच राह गागू नको गागू नको इथे.
हम्म.
लय जा लय गागू नको इकडं आजूबाजूला ऐकायला जाईल
मग तुम्हाला म्हणून म्हणते मी लॉजवर चला जा
अगं पण पान भरे नाही इकडे असं राहते ऐकायच्या काही काही गागू नको तुला काही त्रास नाही ना गप ना हा
अहो, सोडा ना सोडा ना.
हा?
राम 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 काय नाही हे काय आता देवारी सोंगायचं काम चालू आहे.
काय चाललंय असं आहे का?
हा हा मग थोडी भरपूर मोठे हा बाहेर गावची
काय काय मोठी टोळी मिळाली तुम्हाला हो? हा कुठली टोळी काय आम्हाला एक बाई भेटत नाही हो
नमस्कार
नाही नाही आता ते ॲडव्हान्स देत त्यांना नमस्कार नमस्कार
असं का
पायी पायी चालव गाडी ठेवली लय जपा जपा चाललं फटकन आलं तुमच्याकडं
हा नाही नाही पण जाऊ म्हणलं सावकाराच्या मळ्यात
हा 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 नाही मग आता आपण जाऊ
तुम्हाला बोललो होतो ना हुळा खायसाठी झालो आम्ही हा.
हं.
भेटू पण पहिले माझी एक समस्या हो.
काय समस्या आहे?
अहो ते माझ्या जेवारीमध्ये दरवाजा डुकर येत्या का कुत्रे येत्या काय माहिती लई जेवारी पडेल राहते नाही हो हा
हा. अरे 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 ती हिरवीगार जोरी का मग
मग आता त्याच्यावर का काय करावं बा असं काय ते काडाने नाही फक्त अशी खाली पडून जाती आणि कडाने आता तार कंपाऊंड करू का काय करू का राखण राहू हेच कळा ना मला आता ही शेती सांभाळू का तिला राखण राहू
नाही नाही मला सांगा जनावर खात्या का काय होतं नेमकं नाही नाही तुमचा फार मोठा बारदाना आहे पण मग मला वाटतंय ना नेमकी ती पडती कशाने
बारदाना म्हणजे तुम्हाला दोघांना सांगू बाय मोटर चालू इकडं खाली.
हा.
ते दोन लाखाचे तिकडे बैल आहे, ते पा ते बैल दोन.
ते ढवळ्या बैल का कुठे पंढरपूरवरून आणले का
हा ते दोन आपलेच हा आणि ऐका ना इकडं तो पंचेचाळीस लाखाचा बंगला बांधेल बरोबर ना एवढा मोठा ते सगळं आहे मला पण हे काय होऊ राहिलं तेच कळा ना काय म्हणतो
बरोबर बरोबर हम्म हम्म. हम्म.
हम्म.
अं, आपण अं, पाहायचं का मग काय होत
चला ना
अहो त्याच्यासाठीच आलो आणि माझ्या मनात एक शंका आहे ती व्यक्त करू का तुम्हाला माहिती आहे ना बाबूरावची आणि आमची किती दोस्ती होती दोस्ती होती आता अशी म्हणायची वेळ आली आणि दोन महिने अहो ऐका ना दोन महिने झाले ना तो बाबूराव आहे ना बाबूराव भेटला का त्याच्या पुढं नाही तर माग एखादी बाई राहती संग राहत्या कुठं हॉटेली
करा करा हा बरोबर हा म्हणजे तोडले का काय तुम्ही दोस्त हा. हा.
अहो तो लफडे खोराचे बाबूराव
चहा पेतात
काय चावळायचं तुम्ही
आता काय सांगा
लय लय बेकार आहे तुम्हाला सांगतो
अहो मग त्याच्या बायकोच्या कानावर घालायचं तुम्ही
अहो आपण काय म्हणतो नको नवरा बायकोची तारा तुटी
नाही नाही.
नाही नाही
व्हायला हा फेकून द्याला खालून असं हात धरा माझा वाला तर सटकल मी
आता ना डुकर येत असाय पाहिजे नाही काय नाही चला वर नाही नाही काय नाही हो.
नाही नाही, काय नाही काय नाही.
चला चला
चला
चला चला बरं आता दूध का दूध आणि पाणी का पाणी पाहू दे मला काय आहे बरं बरं आहे ना
अहो मला नक्की त्या बाबूरावची शंका येऊ राहिली माहितीये का त्यांना काय आहे लॉजवर जायला खर्च परवडत नाही आणि तो काय करू राहिला फुकट फुकट आता फुकट कळलं ना तुम्हाला म्हणजे असंच मळ्या तळे हिंडतो
हा का असं हा. खूप चला हा हा आलं लक्षात ना फुकाट बाबर आहे का
हा काय खायला हो? हा
अहो मी काय म्हणतो त्या बाबूरावला आहे ना आम्ही रस्त्यामध्ये भेटलो होतो म्हणलं आम्ही येतो तुझ्या मळ्यामध्ये अरे तू मळ्यात सुद्धा येऊन दे ना हे?
हा हा हा.
का- मला सांगा दोस्ताला दोस्त मळ्यात येऊन दे ना मग या- याचा अर्थ मळ्यामध्ये नक्कीच त्याचा काहीतरी डाव असेल ना.
हा. मग ते पाहू ना
मग आम्ही सांगितलं चला
हा शंभर टक्के.
हा. बरं ही हा म्हणून आम्ही तुमच्या मळ्यात आलो
सावकाराकडे जाऊ म्हणलं मग या या रे हे ये बा हा लफडे खोरे मी तवाच
हे कोण आहे हे पा
नाही नाही हा कोण आहे तर माहित आहे ना आता हा हा मित्र
म्हणलो होतो. आम्हाला येऊन द्याय ना
बाबूराव आहे, हा ओळखतो पण ह्या बाईला कोण ओळ- मी नाही ओळखीत
ती पाय ना कशी खाली मान घालून राहिली.
काय नवीन नवीन नवीनच पोरगी आहे, पुरी आणतो हा
काय माहिती कोण आहे पण हा हा?
हात सोडा ना
हात सोडा पहा आता नुसता
नाही नाही हं,
जायची जाय पळ अ, हात धरा हात धरा पळून जाईल ती.
अरे यार पण तुम्ही गागड काय करू राहिले ए थांब.
हो ते बक बकुळाला बोलवा बकुळाला बोलवा थांबा हा
तुम्ही दोघं मा याच्यावर चालतं पाय काय
तुम्हाला काय करायचं आम्ही काही
काय
गरज होती
करू नका
ए
तुम्हाला सांगायची?
आम्ही सावकाराच्या माळ्यात
त्या बाया,
ओ
हा.
आलो ते म्हणे तेवरी लई मोडतोड झाली म्हणजे म्हणून पाहायला आलो आम्ही
तुझा बांध इकडे आहे ना आता आम्ही सावकारच्या मळ्यात होळा खायला आलो आणि म्हणलो बाबूराव काय करतो हे बी पाहून घेऊ आज.
हा का?
मग तुम्हाला काय पाहायचं राहते
ओ पाहुणे थांबा आता ना
हा
असं ना करू
बघ पाणी पाणी करून टाकू
बोला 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 नंबर आहे का
बोलू नका सांगा डायरेक्ट
तुला माहिती आहे ना दादा काय तू पण
तुमच्याकडे बोला हा
हा लावा तुम्ही फोन लावा
ए भाऊ
हा
बोला नाही
काला बोलितो
थांबा थांबा थांबा
नाही अहो, एवढे माय बिगाभर
तुझा फोन फुटला तर फोन लावला तर
अय अय फोन फुटाल आमच्या
जेवारी गेली.
हा काय
मित्राचा वाटोळा केला तो फोन फुटाल
हे काय अर्धा बिघा जेवारी गेली मायवाली
मित्राचं वाटलं तुम्ही करायला लागले दोघ जण तुम्ही
ए,
अर्धा बिघा जेवारी गेली मायवाली का लावा फोन लावा तुम्ही
तुम्ही तुम्ही
मी काय तो ए भाऊ ए
बकुळाला बोलून घ्या हो.
करायला लागले मित्राचं वाटलं
ए
बैस दोन महिने झाले आमचा दोस्त आमच्यापासून तोडू राहिली का तू
सांगून
हा बोला
मला काय करायचं
दोस्त तोडू राहिली त्याची मंडळी तोडू राहिली तू पुन्हा त्याचं वाटोळा
ए नाही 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 नाही. ए
हा
करते का
हा बोला.
ए गुगे थांबा हा लफडे खोरत आहे त्या पुरील नको बोलू
थांब. हा
हा
जरा नीट बोल नीट
हा लफडे खोरत आहे.
हा हा
बोल बरं तुला सांगतो हा.
हा हा लफडे खोर आहे हा.
याचीच खोड गळू राहिली ना मग समजेल आता याला थांब.
हा हा.
लावा फोन त्या बकुळाला
त्या पुरील नको बोलू
मी वहिनीला फोन लावतो शांत बसा
ए ए
हम्म.
घ्या बोलून
करू द्या आपण आहोत
हे शांत बस
तुक्या शांत राहा जरा
हा आलो वहिनी तू काय बोलतो मी अहो तुम्ही आहे ना
त्यांना राहू दे किती लावतात.
हा.
तुमच्या माळ्यात या आता सावकाराच्या बांधा बांधणी या
हा
लगेच या म्हणा
लगेच या अहो तुमचा भाऊ अहो हा ना तुमचा भाऊ सुद्धा तिथंच आहे
अरे मी काय आपली मग देतो काय तू पण नाही ना.
मिटवलं असतं पण ते अर्धा बिघा माझी ज्वारी खराब झाली.
हं, या बरं लवकर बघा.
मारी कापून देतो ना तुला ज्वारी
नाही आता ते
बघा माझ्या मित्राचे कसे चाळे या तुम्ही लवकर
काय
मी एकटा असतो तर बात वेगळी होती हे दोघे आता
ठीक आहे ठीक आहे लवकर या
तू ऐकत नाही यार तू पण
नाही
हा या.
या या
नाही नाही नाही
हे झाकण तुझ्या काही काम नाही
तू हे काय यांच्या का येड्याच्या मागे लागलाय
नाही नाही ते म्हणा दोन दिवस दोन महिन्यापासून आमच्या सुईचा बोलत नाही म्हणून बाबूराव.
थांबा थांबा. येऊ राहिली वहिनी.
मग आता मा काय दोष आहे आता
तिला म्हणलं दुसऱ्याच्या मोटरसायकल या पटकन आले
अरे आम्ही थांब थांब म्हणलं आम्हाला येऊ देत येऊन नाही दिलं आम्हाला
पण असं करून तुम्हाला काय भेटल
अरे कोणाच्या याच्यावर पाय नाही देऊ.
काय भेटल आम्हाला आमचा दोस्ता भेटल ना
हा
हा ना
हा
हे करून तुला काय भेटत
कोणाच्या जेव म्हणजे तेव्हा
मला मला प्रेम भेटत
काय
गरीब बायको असतानाच चाळे करतो
काय आहे? हा काय आहे
काय काय
हा
या बाई कोण
कोण आहे हे?
हा.
काय तुमच्या नवऱ्याला विचारा कोण येत विचारा
हा बाय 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 काय करते तुम्ही पाणी भरायला आणते ना हा हा कुठं
अगं पाणी भरायचं झालंय ती गवत घ्यायला आली ती तिच्या शे- बकरी तिच्या काय शेळी
मी तिला पहिल्यांदा पाहिली कोणाची कोणी
आणि ते आपल्या माळ्याची पोर नाही का
आता मी घरच्या बाहेर निघतच नाही तर पहिल्यांदा पैसा ना मला
पाराजवळ राहते ते घर नाही का ते
मग हे दोघं कुठे होते
अहो वहिनी दोन महिने झाले हा बोलायला तयार नाही तुमच्या संग बोलतो का काय आता
ब- बरं तुला सांग आपल्या ए, थांब ए, थांब थांब थांब.
आता झालं ना फोन लावला ना झालं ना तुमचं काम
का ग तुला याला फोन केला ना बरं आपल्याला दोन महिने मला वेळ आहे का तो जवळ तरी थांबायला वेळ आहे का
हा.
पाय पाय सगळा वेळ इकडे देऊ राहिला बोल बोल बोल
थांब दोन मिनिटं थांब. ए यार थांब ना
मग तुम्हाला वेळ देऊ का मी
तुम्ही सारखं पाणी भरता
अगं आपल्या पोल्ट्रीला पिल्ल जाऊ किती दिवस झाले बरोबर हा, बरं त्याच गणगणित मी पिल्लाच्याच गणगणित होतो का नाही बरं पिल्ला आणले तर त्यांना अं, काय प्यायला टाकणं काम मावलं पाय
हा. हा. ते तुम्ही करते मी ते घरचे काम सगळे सोडा ते मी
बुगे
तुला नवऱ्याला मारू राहिले काय येणे जाऊ ना
करते हा, मग तुमचे टांगडे
हा
शांत बाय
झोड झोड चांगलं झोड चांगलं
तुमचे टांगडेच नाही ठेवणार आता या टांगड्या ह्या टांगड्या पळात्या काय
कोणाचं ते
हम्म.
हा ह्या टांगड्या पळात्या काय
इकडे जाऊ काय रे? ए काय डोक्यात फरक पडत त्या पुरी जगात बाहेर ते का बाय
हम्म. बाबा देऊ का
मग पोर
ए?
नि- निबर निबर देऊ का
दाखव ना तुमची आई आहे काय ती हा
अहो वहिनी दोन महिन्यापासून आम्हाला भेटायला तयार नाही हा
निबर
काय करते तुम्ही मध्ये मला ते सांगा
हा
कोण?
ए, ए,
ए धरा धरा ती पळाली
ए नाही ए फुगे फुगे जाऊ दे जाऊ दे
सोडा
ओ धरा ओ
जाऊ
आ, पाच
धरा.
दे ए ए फुगे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे पळाली
हट.
वा घरी तुम्ही पण घरी वा तुम्हाला
आज कुठे
पाय
दाखवते मी चल वा घरी
हा हा
पाहिले का पळून गेली आता.
आजपासून मित्र बांधा बाया पण तुमच्या सगळ्या हा हा चला घरी.
निबर बर का निबर लाकूड देतो मी एक हा.
अगं ये अरे पाय लागे ये चावणार दोन.